गुजरात राज्यात भाजीपाल्याच्या आडमध्ये दारू तस्करी उघड, साडे अठरा लाखांची दारू पकडली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवापूर पोलिसांची मोठी कारवाई. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमावर्ती भागात महाराष्ट्र पोलिसांच्या वतीनं तपासणी नाके उभारण्यात आलेत. निवडणुकीच्या अनुषंगानं शेजारील गुजरात राज्यात दारूबंदी असल्यानं मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारूची तस्करी केली जात असते. याची माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना मिळाल्यानंतर नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी बेडकी या ठिकाणी तपासणी नाक्यावर भाजीपाल्याच्या वाहतुकीआड होणारी दारू तस्करी पकडली आहे. एकूण साडे अठरा लाख रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आलाय, तर साडेबारा लाख रुपये किमतीची दोन वाहनं जप्त करण्यात आली आहेत. एकूण एकतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात नवापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सात जणांना ताब्यात घेण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्र पोलिसांनी केलेल्या या मोठ्या कारवाईनं गुजरात राज्यात होणारी तस्करी उघड झाली आहे. नवापूर पोलिसांच्या वतीनं सीमावर्ती भागात गस्त वाढवण्यात आल्याची माहिती पोलीस दलाच्या वतीनं देण्यात आली आहे. सदर कारवाई नवापूर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून गुजरात राज्यामध्ये दारू तस्करी वाढली असून दारू माफिया पुन्हा सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. याकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.